हा, बोल, काय म्हणताय? काय नाही बाई. हा, ते काय मजा चालू आहे मग काय. कसा नाही मजा हाय. आम्ही घर काहीच का बी लाडकी बहीण ना पैसा, लाडका भाऊ, तीन हप्ता पडी ग्यात. घ्या क्या तुला काढस पित्तईनाकडे येईल दिस तुम्हाला व्हिडिओ तो कसं देता की पित्तईनाकडे जवळ लक्ष ते सोन घ्या दोन लाईन. मग माय भाऊन दिलेत ना लाडकी बहीण. तिला म्हणतं लाडकी बहीण वहिनी आते आता लाडका भाऊनी मदत करायला तुम्ही जा म्हणता पळत पळत बहिणीच पण म्हणता ते भाऊ ते करा ते बहिणीचा टाईम येले म्हणतं निवाडत भाऊले म्हणता ते तवय ना काय सांग्यात माय मनाकडे येस पुरे चाललंय, माय मनाकडे पोट दुख राहिनो, माय मनाकडे हात दुख राहिनो, असं नका कार्यात म्हणतं. तवय कशा 2-2 तास लाईन मग उभ्या राहत. आता जायत म्हणतं निवडणूकच्या टाइमले नाही थोडं घणी गर्दी शे नाही काही दूर जाणं पड हा नका सांगत म्हणतं. हां, मी बी बोलून जा मग तिले. नाही मी असे काय चालेल ना तुम्ही असे काय चालेल आया लेवण टाइम कसं गोड लागणं म्हणतं. आता हक्क बदलायचेच म्हणतं तरच काही पुढे चालू राही म्हणतं, नाही तर अडीच थांबी जाई. सरकार बदललं का बदललं सगळं जरा हे चालू ठेव ना होई म्हणतं पुढे ते मतदान करायला जाणं पडे म्हणतं. हा ना म्हणजे जासूच ना म्हणजे जाईस ना मग दगसू ना मी बी. तवय नको सांगीस नखरा नको तर काहीच म्हणत तवय तवय लाईन मध्ये 2-2 3-3 तास थांबे मनावर बट्टा काम सोयी जाय ती धुणं भांडा स्वयंपाक बट्टा मी करू.